बस जाव्या गाय बी करू नको आणि हायगाय बी करू नको.
हो. हा, ठेवून दे. नाही माय.
खरा म्हणे माय.
बरोबर आहे माय, काहीच टेन्शन नाही.
पुन्हा रोजच
हा.
नको.
हो.
हा.
असं काय वाद भाऊ, इंद्रानं सिंहासन मी डोलाले द्या भाऊ तो.
आ. लागे. बारा कोसणी उदय वटवा माय, बारा कोसणी उदय वटवा माय.
बारा कोसानी उजाई वडवा माय, बारा कोसानी उजाई वडवा माय.
बारा कोसणी उदय वटवा माय, बारा कोसणी उदय वटवा माय.
म्हणा गायणार नाही गाय म्हणून संविधान म्हणी भांगड काय
हा. हा.
कोणी कोणी माय?
तुनी म्हणी
हा.
जाव्या
ओ.
नाईक नाही म्हणा बोलणं का नको?
बोल ना. औ.
नाईक म्हणा बोलणं बोले माता मना फक्त वंशाला दीपक लागाले पाहिजे.
आ. औ. लागाले पाहिजे.
नाईकले माता मी बोलणं बोलू जरूर नाईक जरूर जरूर तुला वंशाला दीपक लागी, तुला झोपडीमा चिराग लावसू
औ. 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 औ.
लावतो माय.
का नको?
हा.
पण ज्या टाइमले मी जे तुले सांगसू ते तुले करणं
करणा पडी म्हणे.
करना पडे.
नाईक म्हणा बोले माता
औ. हं.
फक्त म्हणी अस्तुरीनी मांडी भरू दे,
भरू दे.
म्हणा अस्तुरीना मांडीवर दे बालक राहू दे.
बालक राहू दे.
राहू दे म्हणे.
त्या टाइमले तू सांगशी तसं मी करसू.
करसो.
दाव्या तिथं मी नाईकले आशीर्वाद आणि त्या जागाले महागारी भाऊ.
औ. औ. परत नो. गमतीर काले तो मडक्या भगवा माय, गमतीर काले तो मडक्या भगवा माय. गमतीर काले तो मडक्या भगवा माय, गमतीर काले तो मडक्या भगवा.
देखी भाऊ म्हणे जोड
हो.
वैद्या म्हणा रंगारा तयार.
तयार.
का नको?
हो.
दोन या बाजूले,
हा.
हा.
दोन पुढे, एक पाऊल मौरे तयार असे
हो. हो.
हा.
घराले.
हो.
बघत चांगला राहणार ते परत
बरंच बरं.
बरंच.
नाही ते पाचीन पाची उभा आहेत.
हा, काय नाही माय.
उभा आहे.
आगे नुटला मीठच पुरवानं.
आडन उठला ना.
खांद्यावर केली पुढे वाजत बी चालीन मायले बी लय जाई.
हा.
हा.
का नको?
हो.
हो.
जाव्या झाड चांगलं राहणं ते बरंच, नाही ते धडा पेडाना काम नाही.
हा. बरंच बरं. नाही.
मीठ गोळ्या करा काय.
ते असणं ते झोपलाच मोडी देतील ना.
हा.
का नको?
हो.
जाव्या
हा.
आठेंग उठाळानं मिटमात बसाळानं आणि अकरा महिन्यांना पित्तर बनाले बी वय जाऊन तयार.
हा. हो. वही जाऊन तयार.
का नको?
हो.
पण जाव्या ज्यांनी पैरी वाणी त्यांनीच वही हानी, आणि हानी जर वहाव नाही ते वाणी खानदेशमा पसरव का नको?
हा. हो. हानी. हो. तो वाणी पैरावा नाही. हो.
वाणी बी वही गई ना हानी बी वही गई, गाव वट जाई मजार.
बी होई गई. वडजाई मजार.
ही राणा भाऊतून हात एक जाऊ गुरु महाराज ना पंजा
डव. पंजा.
खानदेशनी माय.
माय.
का नको?
हो.
कोणसे खानदेशनी माय माता मी पहिले वट जाई सोन्ना
माय. मा.
पाटील नांगे मी पहिले माता आते घरे घर ते भाऊतो.
माता. घरे घराते माय.
देऊ काय भाऊ असं
हा, नाही ना माय.
नाही ना माय अजून.
हा.
चाल दे माय, चाल दे अजून.
अजून लगीन बाकी आहे माय.
यात बी अजून आई अपेक्षा राहील राहिले माय.
पाटील पाटीलला पोऱ्याला लगीन बाकी आहे माय.
पाटीना पोरांना लगीन बी लावसू.
ओ.
पहिले कोटनी वरताई पण त्यातली बी मना बिगर कोण नाही.
हा. कोण नाही.
खरंय माय.
काय नको?
हो माय.
मायले पोटे सर्प तो बी प्यारा.
प्यारा.
यारा.
लगे.
का नको?
हो.
अशी कोणती माय टाकून.
जाव्या त्यातले माहिती शे जे भेटी ते माय पण भेटी.
हा. हा. माय पण बेटी.
बाप काय देवा
बाप काय देत नाही ना माय.
नाही.
का नको?
हो.
बाप बाप कामले झाले माय.
माय जर मरी बाय का माय. हा जर माय मरी
शाबास.
हा.
सकाळी बाप थोडी विचारलंय.
तसं नको सावली आठ.
मग मग बाप काय दी माय.
शाबास.
ओ.
जाव्या
हा.
करा विचार.
विचार.
दिदा मी नाईकले आशीर्वाद.
आशीर्वाद.
जाव्या नाईक ना वट्टा उतराले लागलो दे बहुटो.
हा. हो. लागनू.
चालेल बाई.
बसवल्या जाव्या पण आशीर्वाद द्यायला उभा राहायच्या.
हो. हा.
जाव्या उतरून नाईक ना वट्टा
हो. वट्टा.
आणि निवायला लागलो अजून नगरी.
नगरी.
नाईकले ते आशीर्वाद दी दिदा.
हा.
नाईकनी ते मला काय घरानामा येऊ दिदी नाही, पण रातना मुक्काम तरी काढणार पडे.
नाही. काढना पडी.
करा भाऊन विचार.
विचार.
काय नको?
हो.
सोडी मी बिहाटी आणि फिरून मी पाटील वाडा.
हा. पाटील वाडे.
माय उडी व पाटील वाडे, माय उडी व पाटील वाडे, माय उडी व पाटील वाडे, माय उडी व पाटील वाडे.
शाबास.
हो.
जाव्या
हा.
मदम रात नांबर
अंबर.
काय माटकीचे.
पाटील बी म्हणा निंद्रामा का नको
निंद्रामा. हा, काय नाव पाटील काय नाव पाटील
सांगसू तरी
माय.
माय.
नाही सांगसू तरी पण हर्ज करू नको.
माय. नाही म्हणी माय.
पाटीलला बी नाव सांगसू का नको पाटीलले बी नाव
हा. हा.
हा.
एका नको त्याला बी मोठा नगारी ना पलो मोठा त्यानावर आज बाजार
करा म्हणी माय. बोलो.
हा.
हा.
त्यानावर म्हणा जाव्या हिरा मालिक बी कमी नाही.
हो.
कमी नाही.
पाटीला जोडे लोके काम करेत
काम करेल.
हा.
का नको पण पाटील संतती बिना नाजारी
हो.
हा.
संततीमुळे काय बोलू पाये
हा. हा.
नाही.
डोंगर बाय सारं गाव देखे
देखे.
देखे.
पण पाटील आणि पाटलींना अंतर बय कोण देखे
देखे नाही.
का नको पण तन्नू भाऊ पाटील ना वटा
हा. हा, मोठी चिंता व पाटील आले, मोठी चिंता व पाटील आले.
मोठी चिंता पाटील आले, मोठी चिंता पाटील आले.
मोठी चिंता व पाटील आले, मोठी चिंता व पाटील आले.
मोठी चिंता पाटील आले, मोठी चिंता पाटील आले.
पाटील कल्पे नावा
आले.
हा.
पाटील म्हणा मोठी चिंता मा
चिंता मा.
हा.
रोज भगवंतानं नावले भगवंता एवढं नाही बी देता तरी चालत
नावले. ओ. चालत.
चालतं म्हणे.
पण म्हणा पाटील वाळा मा दीपक लागाल पाहिजे.
दीपक लागायला पाहिजे होता म्हणे.
लागायला पाहिजे म्हणे.
पण जाव्या
ओ.
हा.
तरी देणं होतं माले
माले.
हा.
का नको मदम रत्नांबल
अंबर.
हा.
चडीगाव पाटील वट
वटा.
होता.
पाटील म्हणा भर निंद्रामा
हम्म.
इंद्रामा.
कम्मा गोर निंद्रा चाले
ओ.
अरे.
आणि पाटील आवाज
नी.
हा.
दे भावटो
पाटील झोपेला गम्मा गोर, पाटील झोपेला गम्मा गोर.
पाटील झोपेला गप्पा गोर, पाटील झोपेला गप्पा गोर. आवाज दिनवा माझा तुरी आवाज दिनवा माझा.
दिदा मी पाटील आवाज
आवाज.
पाटील म्हणा गो हम्मा गोर निंद्रामा
वा रे वा.
ओ.
पाटील बारणारे बी थाप मार.
हा.
पाटील काय घाबरे पाटील वाट
नाही.
हा.
हा.
कोणीतरी आपला दार्शन सांगणार उन्हा वही का नको
ओ.
करा म्हणी माय.
जाव्या पाटीलवर काय कमी पाटील वाटणं म्हणा दारसे कोणी सालदार उन्हा वही
नाही. ना वय.
हा.
उगाळा पाटील बारना आणि देखी बा माल जागा
बारणा.
नाही.
हा.
पाटील म्हणा थरथर कापाले लाग दे भाऊटोन
हा.
धग धग म्हणते.
ए,
नको मनाकडे देखे,
ओ
हा,
देखता देखता उन्हा म्हणा जाव्या पाय ना जोडे.
जोडे.
देखा त्यांनी म्हणा पाय पाय म्हणा गुलाल ना भरे.
पाय. गुलाल ना भरेल.
अरे
माता मी गुलाली.
ओ.
लोट मारी व चरणावर, लोट मारी व पायावर, लोट मारी व पायावर, लोट मारी व चरणावर.
नको चढ मला आबी, नको चढ मला कुकू, नको चढ मला आयत, माले फक्त चढाव गुलाल.
हा. गो. ओ. गुलाल.
मी गुलाली माता, गुलाल माले बहुप्रिय.
हा. ओ.
नको जाव्या
हा. ओ.
गुलाली माले बहु पसंत.
ओ.
देखा त्यांनी म्हणा गुलाल ना पाय, आणि म्हणा पाय धराले
पाय.
लागी गया.
दे बहुटोल.
कर्णावतवाई माताले, कर्णावतवाई माताले, कर्णावतवाई माताले, कर्णावतवाई माताले. माय बोलव पाटील रे, माय बोलव पाटील रे.
पाटील म्हणा पाय धरा, पाय मा पडिली. पाटील बोले, माता
हा. हो.
माता
तू शे कोणी नाही कोण,
नाही कोण लाईव्ह.
माले तुनी वय एकदा जाव्या.
हा. हो.
मी पाटील उचल, मी माता आमाय आले कोमाय आले
हा. हा.
मी पाटील आमावानी कोम.
कोमाऊ
पाटील म्हणा गाय गाय रडे.
हा
पाटील माता मी विचारू,
विचार
हो.
पाटील
हो.
हा
माले तुना घराणा माय नसे, पण तुला या मोती सारखा आसू का पडी राहणे?
येणार म्हणे.
का पडरा?
पाटील म्हणा बोले, माता काय सांगू तुले आमना कर्म ना अवघडा,
हो. हा. कर्माना अवघडा.
एवढी आम्ही दामोधारी
हा.
सर्व काय से तुना राजमा काय कमी नाही,
हो. कमी नाही.
कमी नाही माता.
फक्त माले पोटी संतान नाही.
संतान नाही शे.
नाही.
माता माले संतान पाहिजे.
हो.
पाहिजे म्हणे.
पाहिजे.
पण जाव्या
अ.
मी बी माता पाटील बोलू, पाटील जरूर दिसू,
ओ. आ. दिसू दिसू.
जरूर दिसू म्हणे.
पण जे मी सांगू ते तुले करणं.
करना पडे.
करणा पडी.
दे बहुटोल.
माय बरे पाटील आले, माय बरे पाटील आले.
माय बोल पाटील
माय बोलव पाटील
हो.
जाव्या माता मी पाटीले बोलू.
हा. पाटील.
पाटील जरूर दिसू.
हो. हा.
का नको?
हो.
पण खानदेश ना माले कोण वैखत जशी उन तशी मी तुना दरवाजे.
नाही. दरवाजे एलसी.
का नको?
हो.
जरूर तुले संतती दिसू.
हा.
पण खानदेश मा तुले मनी वयक
गाडानी पडी.
का नको?
हो.
तुले संतान वही.
हा.
संतान वहवा नंतर तुले खानदेश मा मनी वयक दावणी.
हो. दावणी पडी.
पाटील म्हणा बोले.
हा.
माता जरूर करसू.
हा. हो.
पण कशी वय दावानी माले सांगा.
सांगो.
पाटील माता मी बोलू.
हो.
पाटील
हम्म.
पाटील
जरूर तुला वंशाला दीपक लागी.
हो.
का नको?
हो.
तुला वंशाला दीपक लागणार.
हा.
पोऱ्या जर वही तुला पोऱ्याना लगीन मा तुले माले कानबाई देनी.
हो.
देणी पडी.
देणी पडी.
का नको?
हो.
आणि जाव्या पाटील म्हणा बोलणं बोले.
बोलना बोले.
जरूर दिसू माता.
हा.
पण देवानी ते कशी देवानी.
देवाने तर कशी देवाने.
का नको?
हो.
पाटील
हा.
पहिले तुला वंशाला दीपक लागू दे.
लागू दे मग सांगसू.
जे मला लागी ते जरूर तुले सांग. पण तुले जर पोटी संतान वहिनी तर तुले माले कानबाई देनी.
पडी.
मला खानदेश मा तुले झेंडा दे माले वचन.
लावना पडी.
वचन.
दिदा भाऊ पाटील वचन.
वचन दिनव पाटील आणि वचन दिनव पाटील
पाटील जाय जोपर्यंत तुला घराणा मा आंबाने आमरायला हगाव नाही तोपर्यंत मी तुला घरमा प्रवेश
कराव नाही.
करावणी.
का नको?
हो.
पण पाटील ध्यानमा ठेव म्हणा बोल.
हो.
म्हणा बोल.
ध्यानमा ठेव.
मी सू
हा.
त्या टाइमले तुले मला विसर पडू देऊ
नको.
मी कोणता रुपये कोणता टाइम सू तुले समजू देवा.
देहोनी म्हणे.
नाही.
फक्त तुले मला विसर पडू नको देऊ.
देऊ.
जाव्या
हा.
हा, देवाने बी याद राहणे, लेवाने बी याद राहत म्हणे.
लेवानी बी याद रास मायले.
शाबास.
हा.
करा भाऊ विचार.
विचार.
पाटीला जोडे बोलणं आणि पाटील बोलायला लागलो.
बोले. हा.
पाटील अजून बी कान खोलीने ऐकिले.
पाटील ऐकिले म्हणे.
ऐकिले.
तुम्हाला काठीले आवाज,
हा.
हा.
मना काठीले आवाज नाही.
नाही.
आवाज नाही म्हणे.
मना गुपित मारा असेल पाटील, मना मारा मी समजू देवा.
हा. देवा नाही म्हणे.
नाही.
जशी देवानी या तशी माघारी.
लेवानी बी याद.
पाटील मना बोले,
हो.
हा.
माता
हा.
हो.
काय हर्जा करू नको,
हा, जरूर कांदेश नाव करतो म्हणे माता.
जरूर तुला खांदाच माझा हात पडकावतो.
हा.
पक्का म्हणा पाटील वाळामध्ये पकडा.
हा, नाव करतो बकान भाई माता, नाव करतो बकान भाई माता, जरूर नाव करतो म्हणे तुन.
पाटीला जोडे बोलनू
हा.
आणि उतराले लागलो मी पाटील ना वाळा आणि जाव्या मी माता
वाडा.
हा.
हा.
फिरायला लागलो.
हा, माय माघारी परतली, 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 माय माघारी परतली.
आणि जाव्या
हा.
हा.
आता नाईकनी अस्तुरीले दिनमान राहणार,
रायनार.
रायनाथ.
आता पाटीलने अस्तुरीले बी दिनमान राहणार.
खरं म्हणी माय.
रायनार.
आणि दिवस मागे दिवस
हा.
लोटाय घ्या.
लोटाले लागणार.
हो.
हा.
दे भाऊटोल
असे बहुतेक दिवस गेले, असे बहुतेक दिवस गेले.
ते बहुतेक दिवस गेले, ते बहुतेक दिवस गेले.
जाव्या.
हा.
हो.
आता नाईक ना घराना मा भवानी जन्माले उभी
पलमानी जन्मानी.
जन्माले उभी.
का नको.
हो.
हा.
आणि आता पाटील ना घराना मा बाळच
हो.
हा, आनंद उई गेवा पाठी रे, आनंद उई गेवा नाही करे.
जन्माले.
आनंद उई गे पाठी रे, आनंद उई गे नाही करे.
नाईकले बी आनंद, आता पाटीलले बी आनंद
आनंद.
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 का नको.
हा.
आणि असा दिसे मासे दिन
चांगला गया.
या.
का नको.
हो.
चाली म्हणे माई वैजनी.
असं भाऊ
हा.
तुनी रजा पाहिजे
चाली म्हणे माय.
जाव्या.
हा.
म्हणून म्हणा बंधुराज, ज्याने मना जोडे लग्न लाव
हो. हा.
हा.
त्याले काटा बी मुळू देस का नको.
खरं म्हणे माय.
हो.
हा.
मना जोडे जर लग्न लावशी
हा.
हा.
त्याले म्हणतस बाहेरो
बाय.
हा.
का नको.
खरं म्हणे माय.
हो.
काय म्हणतस त्याले बाहेरो.
बाहेर.
हा.
बाहेरो लग्नामा जर लगीन लागी त्याले ना बामणनी गरज, ना त्याले कुंडलिकानी गरज, ना त्याले गुरुनी गरज,
हा. नाही. गरज नाही. नाही.
ना त्याले ग्रहणी गरज.
गरज.
सुद्दीन मा येर राहते याले.
कथन तिथा मी त्या कान्यापट्टी.
का नको?
हो.
शाबास.
हा.
हा.
मी बी माता मोठी तीत माने ग.
हा ना.
म्हणी तीत काढायनी म्हणजे मा नवर देऊन बी काढाय.
हो.
हा.
म्हणून जाव्या मनाजोडे जर लग्न लागलं तर मी काय काटा मोडू देस?
हो. नाही.
हा.
आमना कानबाई माबी प्रकार
वा रे वा.
हा.
का नको?
हो.
आम्ही एक नाही दोन नाही,
हा.
हा.
आम्ही मोजीनी पाच कानबाया.
हो.
वा रे वा.
चैत वैशाख मा बटस ती कोण,
वा रे वा.
कोण?
श्रावण मा बटस ती कोण,
ते कोण?
कोण?
का नको?
हो.
हा.
फाल्गुनी तिथले कोण?
कोण?
वा रे वा.
आणि आम्ही कोणती कोणती जागाले थापाय?
हा.
हाती गाव मी बैसाना माबी, हाती गाव मी परकाशा माबी,
हो.
प्रकाशा मावी.
हो.
हाती माता मी शिवनेरी किल्लावर बी.
हो.
शिवाजीनं लग्न पहिले मना जोडे,
हो.
शिवाजीनं लग्न बी मना जोडे लाग.
हो.
हा.
म्हणी माय.
कोणता किल्लावर?
शिवनेरी.
शिवनेरी.
शिवनेरी किल्लावर मी पहिले कानबाई
कानबाई.
कानबाई.
जिजा मातानी दिदी माले शिवाजीना लग्नामा.
हा. लग्नामा.
आज बी शिवनेरी किल्लावर जाय,
हो.
हा.
त्या जागाले माता मी बसेल.
बसेल छे.
जाय म्हणा जाव्या, जशी मी माता देवाला मला लाल
हो.
वा रे वा.
लालम लाल.
तशी मी तुमले लाल ठेवतो.
हो माय.
इळा पिळा म्हणा वंडीना पडले बांधसू.
माय.
हा.
जाय बागलान देश मला जा,
हो.
हा.
बागलान देशनी सुखशांती तुम्हाला नगरी मा देस.
हा.
मातोश्री.
तांबानी घागर मोत्यानी चोमायली सू
हो.
हा.
तुला नगरी मा तुपणी दार पिरासू.
माय तू.
हा.
त्याशी जगणी माता मी कनेरनी कनबाई जगवा.
बोल कानबाई माता की.
सात भाऊ सात जाव्या सात म्हणा निशान.
माय तू.
शेर न सव्वा शेर करसू चाटुले घाटा लावसू.
हो.
तेल तुला मांडव चढावसू.
हो.
माय तू.
सव्वा हात मी नागिन अवतार तुला खया मयानी जागली.
माय तू. हो.
जाय म्हणा जाव्या तुला डोर पोरणी राखंदा तुला गयानी चुरी म्हणा गयावर मात्यानं काल ठोकर मारी दूर त्याची.
मातोश्री. हो. हा.